बाबासाहेबांना जिथे चप्पल काढले जाते त्या ठिकाणी बाबासाहेबांना बसवलं गेलं आणि ते बसवत असताना बाबासाहेबांनी तो अभ्यास ग्रहण केला फळ्यावर लिहिताना. तीच परिस्थिती बाबासाहेब नसते तर आज माझ्यावर असती. मलाही तेच बाहेरून मास्तर काय शिकवत आहेत तेच बघून मला शिकावं लागलं असतं. तीच परिस्थिती माझी अशी होती की मला पाणी पिण्याचा मूलभूत अधिकार नव्हता, जो बाबासाहेबांना नव्हता. तेच पाणी मला वरून माझ्या तोंडात टाकलं असतं आणि ते पाणी प्यायला असतो. पण हे सगळं हे घडण्याच्या मागे बाबासाहेबांनी हे सगळं आपल्यासाठी जे आयुष्य पणाला लावलं, जी स्वतःची चार पोटची मुलं गमावली, बरोबर आहे, आपल्याला माहिती आहे, रमेश, यशवंत, इंदुमती, राजरत्न आणि गंगाधर. यातला यशवंत जगला, गंगाधर, इंदुमती, रमेश आणि राजरत्न हे चौघे गेले निघून. रमाईला पण बाबासाहेबांनी गमावलं, पण हे कोणासाठी गमावलं? आपल्या समाजाच्या उन्नतीसाठी. आपली जी बाकीची मुलं होती, करोडो मुलं होती, ज्या जनता होती, त्यांना बाबासाहेबांनी मुलं मानायची. त्या मुलांचा उद्धार झाला पाहिजे यासाठी बाबासाहेबांनी संघर्ष केला. पण हे संघर्ष करत असताना बाबासाहेबांना आपल्या वडिलांना, आपल्या आत्तेला, आपल्या पत्नीला, आपल्या चार मुलांना गमवावं लागलं. आणि तेव्हा जाऊन हे संघर्ष करून बाबासाहेबांनी संविधान लिहिलं. संविधानाच्या माध्यमातून आपल्याला अधिकार दिले. महिलांसाठी हिंदू कोड बिल लिहिलं. जे संविधान लिहिताना बाबासाहेबांना त्रास झाला नाही हे जेवढा, पण तेवढा हिंदू कोड बिल लिहिताना बाबासाहेबांना त्रास झाला. बाबासाहेबांनी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसामध्ये संविधान लिहिलं, पण हिंदू कोड बिल लिहिताना बाबासाहेबांना 4 वर्ष 1 महिने 10 दिवस लागला. पण तोच हिंदू कोड बिल जेव्हा संसदेमध्ये पारित झाला नाही, बाबासाहेबांनी ओबीसींच्या हक्कासाठी आणि हिंदू कोड बिलसाठी स्वतःच्या मंत्रिपदाच्या खुर्चीला लात मारली आणि राजीनामा दिला. लक्षात ठेवा, आज आपण बघतो किती मंत्र्यांवरती आरोप होतात, कोण खुर्ची सोडतं? नाही सोडत. पण हा जगातला एकमेव माणूस आहे ज्याने आपल्या समाजासाठी नाही तर हिंदू कोड बिल पारित का नाही केलं? कारण स्त्रियांचा अधिकार होता त्याच्यामध्ये. स्त्रियांना आज समान अधिकार मिळतोय ना, वडिलांच्या संपत्तीमध्ये 50% आरक्षण, ज्या ज्या ठिकाणी महिला जातात तिथे 50% आरक्षण, वडिलांची जी प्रॉपर्टी असते त्याच्यामध्ये समान अधिकार, जेवढा भावाला अधिकार मिळणार तेवढाच मला मिळणार, महिलांना मिळतो. हे सगळं बाबासाहेबांनी केलं. म्हणून माझा प्रश्न असा होता की जर बाबासाहेब जन्माला आले नसते तर या गोष्टी सगळ्या घडल्या नसत्या. आज तुम्ही आणि मी गाव कुसाबाहेर असतो, कोणाची तरी आपण चाकरी केली असती, किंवा तुम्ही कुठेतरी लहान लहान वयामध्ये कुठेतरी आपल्या आईवडिलांबरोबर उघडे नागडे फिरला असतात, तुम्हाला कपडे मिळाले नसते. ही भयान परिस्थिती बाबासाहेब जन्माला आले नसते तर झालं असतं.
म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, विद्यार्थी मुलांना, की आपण बाबासाहेबांचं एज्युकेशन फॉलो करा, बाबासाहेबांना आत्मसात करा आपल्यामध्ये. आणि हे जेव्हा तुम्ही कराल तर तुमच्या आयुष्यामध्ये एक नवीन जीवन तुम्ही जगण्याचा प्रयत्न कराल, होईल तुमच्याकडून, आणि तुम्ही उत्तुंग शिखर पार चढत जाल तुम्ही. म्हणून बाबासाहेब आपल्या आयुष्यामध्ये महत्त्वाचं स्थान आहे. कधी आपल्याला पुस्तकं दिली आहेत ना बाबासाहेबांची, नसेल तर इथे पुस्तकं आहे, ती वाचा. ती पुस्तकं वाचून तुम्हाला काहीतरी मिळेल. बाबासाहेब वाचा तुम्ही, मी रिअल बोलतो, बाबासाहेब वाचा, तुमच्या आयुष्यामध्ये सोनं नाही झालं तुम्ही बोलाल ते आम्ही हरू. आमचा साधा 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 आमचा प्रयत्न एवढाच आहे तुम्हाला घडवण्यामागचा, की सध्याच्या वातावरणामध्ये आपली मुलं कोणत्या तरी वाईट संगतीला जाऊ नये आणि त्यांचं कुठेतरी भवितव्य अंधारात होऊ नये, त्यांच्या आईवडिलांच्या स्वप्नाचा चक्काचूर होऊ नये, म्हणून तुम्हाला बाबासाहेब कळणं महत्त्वाचं आहे. ज्या दिवशी बाबासाहेब कळतील त्यावेळी आपण नक्कीच एक यशाच्या शिखरावरती आपण असू. मला पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी आपण बाबासाहेबांशिवाय पुढे जाऊ शकतच नाही, आपलं स्वप्न पूर्ण होऊ शकतच नाही आहे. तर बाबासाहेबांना पुन्हा पुन्हा मी तुम्हाला सांगतो, रमाईचा त्याग आणि बाबासाहेबांचा त्याग हा आपल्या आयुष्यातून कधी न विसरणं जाणारा क्षण आहे. तर ह्या दोन आपली माता पिता आहेत, ते आई आणि वडील आहेत. या आई वडिलांचा त्यागामुळे आज आपण जगतोय, तर त्यांचा कधीही लक्षात ठेवा, बाबासाहेब जन्माला आले नसते तर बऱ्याच अडचणी तयार झाल्या असत्या आपल्यासमोर. स्वातंत्र्य काय हे आम्हाला माहीत नव्हतं. तर मी पुन्हा पुन्हा सांगतोय, बाबासाहेब नसते तर काय झालं असं आज आपण शिकलो, बरोबर आहे. पुढच्या टायमाला ज्या ज्या मुलांनी वही लिहून आणली नाही वही, त्यांनी वही घेऊन यायची आणि त्या वहीमध्ये लिहून आणायचं, बाबासाहेब नसते तर काही लिहा तुम्ही तुमच्या तुमच्या पद्धतीने, पण लिहून आणा. एवढा आजचा वर्ग आपला लांबला आहे भरपूर, एवढंच बोलतो आणि इथे थांबतो. जय भीम. या ठिकाणी आमचे मित्र पत्रकार अनिल सकपाळ साहेब आलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी आजच्या या मंगलमय रविवारमध्ये आम्ही हार्दिक स्वागत करतो. आणि आपण शेवटची सरणातन घेऊया, सर्वांनी हात जोडा.
Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ.